मध्ये भीषण आग लागलेली आहे. खांडूपाडा या परिसरात ही भीषण आग लागल्याची सध्या माहिती मिळते. फर्निचर दुकान आणि भंगार गोदामासह सहा ते सात दुकानं यामध्ये जळून खाक झाली. घटनास्थळी bhivandi अग्निशमन दलाच्या तीन गाड्या दाखल झालेल्या आहेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आपण आगीची दृश्य पाहतोय. अग्निशमन दलाचं पथक या ठिकाणी पोहोचलेलं आहे. खांडूपाडा परिसरात भीषण आग लागली आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी मोनिश गायकवाड सध्या आपल्यासोबत आहेत. मोनिश, काय सध्याची परिस्थिती आहे तिथली, कशा प्रकारे आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहेत?
पहाटेच्या सुमारास खांडूपाडा येथील सहा ते सात दु भंगाराच्या गोदामामध्ये ही आग लागली आहे. या आगीमध्ये मोठं लाखोचं नुकसान या ठिकाणी झालं आहे. परंतु या ठिकाणी अग्निशामक दलाची माहिती मिळताच अग्निशामक दलाच्या दोन गाड्या घटनास्थळी दाखल होऊन हे आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. परंतु महानगरपालिकेकडून अशा अनधिकृत भंगार गाड्यांचे किंवा गोदामांचे कुठल्याही प्रकारे कारवाई होत नाही. मागील महिन्यातच एक मोठा या ठिकाणी घटना घडली, ज्यामध्ये लोकवस्तीमध्ये असलेल्या भंगाराच्या गोदामाला आग लागली. यामध्ये जवळपास दहा ते बारा झोपड्या यामध्ये जळून खाक झाल्या होत्या. मोठं नागरिकांचं नुकसान झालं होतं. परंतु एवढी मोठी घटना होऊन सुद्धा महानगरपालिका या ठिकाणी कुठल्याच प्रकारची पावलं उचलत नसल्याने नागरिकांमध्ये रोष आहे. परंतु या ठिकाणी जी आग लागली, या आग आटोक्यात आणण्यासाठी शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी अग्निशामक दलाकडून सुरू आहेत. गौरी,
हो मोनिश, यामध्ये काही जीवितहानी झाली झाली आहे का? त्या ठिकाणी काही माणसं सुद्धा होती का?
सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही, परंतु या ठिकाणी असलेल्या भंगाराचं मोठं नुकसान झालंय. यामध्ये जे व्यावसायिक आहेत त्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात लाखोंचं नुकसान या ठिकाणी झालंय. गौरी.
हो नक्कीच मोनिश, या घडामोडींकडे असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.